MPDA कायद्या अन्वये कारवाई झाल्यानंतर कारागृहातून सुटत साथीदारांनी मिरवणूक काढल्याप्रकरणी हर्षद पाटणकर याच्या विरुद्ध गुन्हे शाखा युनिट 1ने सरकारवाडा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत कारवाई केली. 23 जुलै 2024 रोजी बोधले nagar, डॉक्टर आंबेडकर चौक ते साधू वासवानी रोड या परिसरात हर्षद सुनील पाटणकर व त्याच्या साथीदारांनी हर्षद पाटणकर हा कारागृहातून सुटून आल्यानंतर मिरवणूक काढत परिसरात दहशत पसरविण्याचा प्रयत्न केला. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुधीर पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाटणकर व त्याचे साथीदार यांच्या विरोधात गुन्हा रजिस्टर नंबर 119/2024, भारतीय न्याय संहिता कलम 179(2), 23, महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 135 प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. वरिष्ठांनी दिलेल्या आदेशानुसार प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार हर्षद पाटणकर हा जेलमधून सुटून आल्यानंतर मिरवणुकीमध्ये वापरलेली महिंद्रा XUV गाडी क्रमांक MH 15 GX 8721 जे वाहन वापरले होते ते वाहन नरेश उर्फ पवन कसबे याचे असल्याची माहिती समोर आली आहे. या अनुषंगाने नरेश कसबे व हर्षद पाटणकर ध्रुवनगर भागात फिरत असल्याच्या माहितीनुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना ही माहिती देऊन कसबे व पाटणकर या दोघांवरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे सह सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.